साहेबांबद्दल आम्हाला प्रेम आहे, आस्था आहे. आम्ही कमीत कमी 15 वर्षात काम करतो. ते बुवा इथून आला, तिथून 1200 किलोमीटर आमची भेट होती झाली का? मजाक झाली काय? एवढ्या राजकारणात ते एवढा गद्दार
Raj Thackerayंचा Hingoli दौरा सध्या चर्चेत आहे, कारण या दौऱ्यात Raj Thackerayंची लोकप्रियता आणि कार्यकर्त्यांचं त्यांच्यावर असणारं प्रेम हे पुन्हा एकदा बघायला मिळाले. मनसे अध्यक्ष raj thackeray हे Hingoli दौऱ्यावर येणार यासाठी मनसे कार्यकर्त्यांनी 2 दिवसापासून शहरात मोठी तयारी केली होती. यासाठी मनसेचा प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ता हा परिश्रम घेत होता. मुंबईपासून शेकडो किलोमीटर दूर असलेल्या Hingoli जिल्ह्यात Raj Thackerayंची मनसे जिवंत ठेवण्याचे काम इथले निष्ठावंत कार्यकर्ते मनसेच्या स्थापनेपासून करतात. महाराष्ट्राच्या प्रचलित राजकीय व्यवस्थेत मनसेला किती जागांवर यश मिळेल हा मुद्दा वेगळा, पण आमदारकी आणि खासदारकी याच्यापेक्षाही निष्ठावान कार्यकर्त्यांना महत्त्वाचा वाटतो तो Raj Thackerayंचा पाठीवर पडणारा आश्वासक हात. अशीच काहीशी घटना Hingoliत घडली आहे. Raj Thackerayंच्या दौऱ्यात एका कार्यकर्त्याला अक्षरशः रडू कोसळले. हे का घडले जाणून घेऊ.
हो मामा, थांबा थोडं, थांबा.
Raj Thackerayंच्या Hingoli दौऱ्याची तयारी ही कार्यकर्त्यांनी जोरदार केली होती. मनसे अध्यक्ष raj thackeray यांचं Hingoliत आगमन होताच त्यांच्या ताफ्यावर जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करण्यात आली. Raj thackeray यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर raj thackeray हे Hingoli दौऱ्यावर आले होते. Raj thackeray यांनी Hingoli जिल्ह्यातल्या मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक घेतल्यानंतर Hingoli विधानसभेसाठी मनसे जिल्हाध्यक्ष बंडू कुटे यांची उमेदवारी देखील घोषित करून टाकली. त्यानंतर ते परभणीकडे रवाना झाले. मात्र यावेळेला उडालेली झुंबड, गर्दी आणि वेळेचे नियोजन चुकल्यामुळे Raj Thackerayंना सगळ्याच कार्यकर्त्यांना भेटता आले नाही. काही कार्यकर्त्यांना Raj Thackeray न भेटल्यामुळे त्यांची घोर निराशा झाली. आमच्या विठ्ठलाला भेटू दिलं नाही असं म्हणत कळमनुरीचे मनसे उपजिल्हाध्यक्ष विनोद बांगर यांना रडू अनावर झाले.
मग करा इथं. हा? एवढे राहते का? हा? एवढं राजकारण?
भाऊ, काय तुमचं म्हणणं आहे सांगा.
हा? ते बुवा इथून आला, तिथून 1200 किलोमीटर आमची भेट होती झाली का? मजाक करायला काय? एवढ्या राजकारणात ते एवढा गद्दार? 2004 पासून काम करतो आम्ही इथं. हा.
तुम्ही तर मनसेचे कळमनुरी तालुका अध्यक्ष आहात.
अहो, अध्यक्ष इथे जे काहीच नाही, इथं फक्त दोनच अध्यक्ष आहेत. हा. दोघांच्याच चालायला इथं काहीच नाही.
आम्ही गेली 12 वर्षापासून मनसेत काम करतोय, आम्हाला राजसाहेबांना भेटू दिलं नाही तर raj thackeray हे आम्हाला न भेटता गेल्यामुळे विनोद बांगर हे ढसाढसा रडले.
आज सन्माननीय तालुका अध्यक्ष, हे महिला तालुका अध्यक्ष इकडे तू हे आज कळमनुरी तालुका अध्यक्ष, अशा बरेच आमचा कळमनुरी तालुका अध्यक्ष विठ्ठल देशमुख आणि त्याच्यासोबत जे आलेले वरिष्ठ सगळी मंडळी वापस गेली.
तुमचे आलेले माणसं हा हे माझं हे माझं.
कमीत कमी तालुक्यातून दोन दोन जणांना तर भेटून द्यायचं ना.
त्या साहेबाच्या भरोश्यावर आम्ही इथं काम करतो, इथं उड्या मारतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. हा, एवढं कुठं असते का? एवढा अन्याय होऊ नये.
बरं, अशी देखील चर्चा होती.
एकीकडे Hingoli विधानसभेसाठी उमेदवारी घोषित केल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंद साजरा केला जात होता, तर दुसरीकडे मनसे अध्यक्ष raj thackeray हे न भेटल्या गेल्यामुळे कार्यकर्त्यांची घोर निराशा झाल्याचं चित्र दिसलं. raj thackeray यांना भेटता न आल्यामुळे रडू कोसळलेल्या कार्यकर्त्याला नक्कीच शिवतीर्थावर बोलून घेतील असा तिथल्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे. Farooq Shaikh, Lokmat.com, Hingoli.